नमस्कार मित्रांनो, मी धनंजय तनिषा फिल्म्सतर्फे. बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे की आपण आता एक वेबसिरीज केलेली आहे ब्लूमिंग लव्ह सागा ह्या नावाने. तर मराठी वेबसिरीज आहे, त्याचं आपलं मराठीचं पूर्ण डबिंग झालेलं आहे आणि आता हिंदी डबिंग चालू आहे. तर त्यामुळं व्हिडिओ अपलोड व्हायला वेळ लागतोय. पण सध्या मी तुम्हाला डबिंग स्टुडिओ दाखवतो की कशा पद्धतीने डबिंग स्टुडिओ असतो आणि कसं वर्क होतं ते आपण आता सध्या. तर हे पहा, हा मीडिया वर्क स्टुडिओ, इथं आपलं आत्ता डबिंग चालू आहे. आणि आता इथं आतमध्ये जे रूम आहे, साऊंड प्रूफ रूम आहे, इथं रेकॉर्डिंग घेतात. हे पहा, हा प्रोजेक्टर आहे. ह्या प्रोजेक्टरमधून त्या मोठ्या स्क्रीनवर सगळे पिक्चर दिसते. आणि हा ॲपल. सर, आपलं प्रो टूल्स ओपन करता येईल का आत्ता? हां, फक्त ओपन करून दाखवा. तर हे पहा, हे प्रो टूल्स, ह्याच्यामध्ये सगळं रेकॉर्डिंग होतं. हा माईक आणि आतमध्ये रेकॉर्डिंग रूम आहे. आपल्याला त्यांच्याशी काही बोलायचं असलं तर ह्या माईकमधून बोलायचं, कारण इथं मध्ये काच आहे आणि पूर्ण साऊंड प्रूफ असल्यामुळं हे काही ऐकू येत नाही. आणि ही मोठी स्क्रीन, हा प्रोजेक्टर. तर आपण आतमधली रूम पाहू. हां, तर हे हेडफोन, इथं जे डबिंग करतात ते हेडफोन घालतात आणि ह्या माईकमधून बोलतात. एक तर असं हे इथं खुर्ची ठेवली आहे, उभं राहून बोलायचं असतं, कसं बसून बोलायचं असतं, डिपेंड्स. आणि ही स्क्रीन त्यांना दिसते. तर बाहेरून जे काय बोलतील ते हेडफोनमध्ये ऐकू येतं आणि ते जे काय बोलतील ते ह्या माईकमधून रेकॉर्ड होऊन तिकडं रेकॉर्ड होतं. तर अशा पद्धतीचा हा डबिंग स्टुडिओ आहे आणि आपलं मराठी डबिंग झालेलं आहे आणि आपण आता हिंदी पण करतोय. लवकरच त्या वेबसिरीजविषयी माहिती देऊच आपण तुम्हाला. आणि लवकरच हे डबिंग वगैरे ह्या गोष्टीचे पण व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड होतील, त्याविषयी ट्युटोरियल वगैरे. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.